पालघर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावललेले खासदार राजेंद्र गावित कमालीचे नाराज असून त्यांनी प्रचारापासून दूर राहणेच पसंत केले आहे. त्यामुळे रविवारी वसई विरारमध्ये गावित यांच्याशिवाय महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांनी प्रचाराला सुरुवात केली. गावित प्रचारात नसले तरी शिवसेना गटाचे पदाधिकारी मात्र प्रचारात उतरले आहेत. रविवारी हा प्रचाराचा महत्त्वाचा दिवस असल्याने सर्वच पक्षांनी भरगच्च प्रचाराचा कार्यक्रम आखला. रविवारी महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांचा प्रचार दौरा वसई विरार शहरात सुरू झाला. विरारच्या जीवदानी मंदिरात आशीर्वाद घेऊन सवरा यांनी प्रचाराला प्रारंभ केला. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते. पालघर लोकसभा मतदारसंघातून ऐनवेळी उमेदवारी नाकारल्याने विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांची नाराजी अद्याप कायम आहे. राजेंद्र गावित यांनी सवरा यांच्या प्रचाराकडे पाठ फिरवली आहे. वसईत महायुतीची जाहीर सभा झाली, त्याला देखील ते उपस्थित राहिले नाही. माझ्यावर अन्याय झाला आहे, त्यामुळे सध्या तरी मी प्रचारात नाही, असे गावित यांनी सांगितले. मतदारसंघात काही दिवसांपूर्वी मी माझ्यासाठी मते मागत होतो आणि आता माझ्याऐवजी दुसऱ्याला मते द्या असे सांगणे मला जड जात आहे, असे गावित यांनी सांगितले. संध्याकाळी मला दुसऱ्या कामाला जायचे असल्याने मी प्रचार सभेला उपस्थित राहणार नाही, असेही ते म्हणाले. शिंदे गटाचे खासदार प्रचारात नसले तरी शिंदे गटाचे पदाधिकारी प्रचारात सहभागी झाले आहेत. आम्ही सकाळपासूनच प्रचारात आहोत. महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांना आम्ही विजयी करू, असे शिवसेना गटाचे असे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष निलेश तेंडोलकर यांनी सांगितले. आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते प्रचारात सक्रिय आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील गावित यांची भेट घेतली, त्यांना मान सन्मान दिला. खासदार गावित यांचे योग्य ते पुनर्वसन केले जाईल, असेही तेंडोलकर यांनी सांगितले.